मनापासून स्वागत करतो. आणि तुम्ही बोलता बोलता बोलून गेले, वर्षाला ट्रिप करण्याची मी तुम्हाला विनंती करतो. तुम्ही जरी सहा महिने आले तर आमचं काही अडचण नाही, अवश्य या. कारण काय, खेड्यातली जंगलं, कॉन्क्रीटची जंगलं वगैरे पाहायला मिळतात तिथं, पण या ठिकाणी आगळ निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण काम करत असताना आम्हाला एक बरं वाटतं. आणि आम्ही शेती करत असताना आम्हाला शासनाचे पुरस्कार मिळाले. आमची काम करणारे आमचे थोरले बंधू असतील, आमचे वहिनी असतील, या ठिकाणी शेती काम करत असताना आम्हाला शासनाचे पुरस्कार मिळाले. आमचा फॉरेन दौरा झाला. कष्ट करणारी माणसं आहे आणि कष्ट करत असताना तुमच्यासारखी प्रेम देणारी, जिव्हाळा देणारी, आपली देणारी माणसं आम्हाला या ठिकाणी मिळाली. तुम्ही या ठिकाणी बहुसंख्येने आलात. आणखी अपेक्षा अशी आहे, आणखी आज तुम्ही करायला असताना मी यांना विनंती करतो, हा तुमचा उपक्रम जो वर्षाचा आहे, तुम्ही सहा महिने केलं तर आमचं काहीच अडचण नाही. अशी माणसं उलटे भेटली पाहिजे. आणि काही शेती करताना आम्हाला काही चुकत असेल तर तुमच्यासारखे नामवंत, गुणवंत, बुद्धिवंत, कीर्तिवंत, यशवंत संत मंडळ या ठिकाणी आलेत. कारण बरेच क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी, एक क्षेत्रातील सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, धार्मिक असेल की सांस्कृतिक असेल, सर्व क्षेत्रातील मंडळी आपण या ठिकाणी आलात.